नमस्कार, सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज आपण एक वेगळ्या प्रकारची नथ बघणार आहोत, जी की कमळाच्या कुंदनची आहे. आता ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या ही डिझाईन. तर मोती आणि कमळाचं कुंदन ह्यापासून आपण फक्त ही नथ बनवतो. ही मी प्रेसची नथ बनवतीये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जनरल नथ बनवण्यासाठी काय सामान लागतं, ते कुठे मिळतं आणि नथ बांधायला ट्रिक कशा वापरतात आणि एकदम सिंपल टेक्निकने नथ कशी बांधू शकतो, तशाच प्रकारे नथीचा कुठलाही मोती हलू नये म्हणून काय करता येईल, अशा सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स या आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, कारण आपण जनरल दागिना बनवणं आणि व्हिडिओ करता करता दागिना बनवणं, तो एडिट करणं, या सगळ्या गोष्टी थोड्याशा अवघड जातात. तर या मेहनतीसाठी तुम्हाला जर आमचा चॅनल आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चला आता व्हिडिओ चालू करूयात. तर ही नथ ॲक्च्युली मी बनवली, त्याच्यानंतर लगेच सेल झाली आणि एका ताईंची ह्याच्यासाठी कमेंट पण होती की माझा मी बनवते पण कुठेतरी नथ दिसायला बरोबर दिसते, फक्त ती नाकात घालताना थोडीशी लागते किंवा व्यवस्थित बसत नाही. मॅडी निकालजे अशा या ताईंचं नाव होतं बहुतेक कमेंट करताना. तर त्यांच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ मी बनवतीये. त्यांनी कमेंट करून मला हा व्हिडिओ बनवण्यासाठी रिक्वेस्ट केलेली आहे. तर सगळ्यांनाच याचा फायदा होईल, कारण ही खूप छान जातीये सध्या नथ. तर आता व्हिडिओ चालू करूयात आपण. तर इथे पहिला तर नथीचं कुंदन घेतलाय, जो की यातला मेन पार्ट आहे. त्याच्यानंतर एक मोठा मोती, एक छोटासा कुंदन नथीचाच आहे पण अगदी छोटा आहे तो साईजला. वीस गेजची गोल्डन वायर मी इथे घेतलीये. त्यासोबत आपल्याला एक पकड लागणार आहे, कटर लागणार आहे आणि मोतीची जी लोरियल्स म्हणतात आपण त्याला, तसे जे काही घुंगरू असतात तर ते लागणार आहेत. इथे मी अंदाजे पाच साडेपाच इंचापर्यंत जी वायर आहे ती बंडलमधनं कट करून घेतली आहे. आणि वायर जेव्हा बंडलमध्ये असते तेव्हा थोडीशी ती वाकडी तिकडी असते, तर आपण त्याला पहिला सरळ करून घ्यायचं. सरळ केल्यावर आपल्याला नथीमध्ये कुठेही बेंड दिसणार नाही. एकदा नथ बांधल्यावर तो बेंड काढता येत नाही, म्हणून स्टार्टिंगलाच आपण ती जी कुठेही जर वाकलेली तार असेल तर ती सरळ करून घ्यायची. आणि इथं एक आकडा आपल्याला करून घ्यायचा आहे. हा बघा, मी पकडणे एक आकडा वाकवतीये आणि तो केल्यानंतर तो खालच्या बाजूला प्रेस करायचा आहे, म्हणजे जमिनीला समांतर अशा पद्धतीने त्याचा जो हुक असणार आहे तो आहे. आणि तारेमध्ये आपल्याला आता नथ बनवायला सुरुवात करायची आहे. तर यासाठी मी चांगल्या प्रकारचे लॉरियल्स घेतलेत, जेणेकरून लॉरियल्स खूप लागतात ह्याला. आपण एखाद दुसरा लॉरियल करण्यापेक्षा बॉलपिनने आयते असे आपल्याला पूर्ण सेट मिळतात. यामध्ये कलर्स पण खूप असतात, त्यामुळे ही नथ बनवताना तुम्ही वेगवेगळ्या कलरची सुद्धा नथ बनवू शकता. तर इथे झिरो पॉईंट थ्री नंबरची रॅपिंग वायर गोल्डन मध्ये घेतलीये मी. ती साधारण आपण एक दीड फुटाची कापून घेतली आणि आता आपण ती वीस गेजच्या वायरवर गुंडाळून घेतो. ही वायर गुंडाळताना सुद्धा एक ट्रिक आहे. ती वायर थोडीशी पुढे सोडून, म्हणजे तारेचा जो पुढचा टोक आहे तिथे सोडून त्या तारेवरच आपल्याला ती वायर गुंडाळायची आहे, म्हणजे ती घट्ट बसते. म्हणजे वरच्या बाजूला न गुंडाळता गुंडाळत गुंडाळत आपल्याला तारेलाच ती कव्हर करत पुढे यायचंय, जेणेकरून ती घट्ट बसते आणि कुठेही निघत नाही. लगेचच त्याचा पुढचा टोक कट करण्याची घाई करू नये. जसं आपण त्याच्यामध्ये मटेरियल घालत जातो तसं तसं ती आपोआप अशी फिक्स होत जाते. सगळ्यात शेवटी आपल्याला ती वायर कट करायची आहे. आता ही वायर बांधून झाल्यानंतर आपण एक सहा मोती ॲट अ टाइम, मोत्यांची ज्या घुंगरी आहेत सहा ते सात मोती ॲट अ टाइम घालून आपण त्याला वायर रॅप करणार आहोत. काही ठिकाणी सगळे घुंगरी एकत्र टाकून मग कुंदन टाकून मग रॅप करतात. तसं न करता थोडे थोडे ज्या घुंगरी आहेत त्या टाकून मग आपण त्याला एक दोन राऊंड मारायचे आहेत, जेणेकरून ह्या ज्या घुंगरी आहेत त्या घट्ट बसतात. घट्ट बसल्यामुळे काय होतं, जेव्हा ती नथ आपण घालतो तेव्हा ती खाली ओघळून येत नाही. तर अशा प्रकारे हे बघा, मी पाच सहा जे लोरियल्स आहेत ते घातले. त्याच्या भोवतीने आपला हात एकदम घट्ट ठेवायचा आहे, पण खूप पण घट्ट नको की तार तुटून हातात येईल, अशी पण येते कधी कधी. तर ताण द्यायचा त्याला. ताण दिल्यामुळे ती तिथे घट्ट बसते आणि त्याला तसा शेप येतो. हे बघा, एक दोन राऊंड मी मारलेत. परत त्याच्यात मी आता पाच ते सहा घुंगरी घालणार आणि पुन्हा त्याच्यावर वायर रॅप करणार आहे. वायर रॅप करताना एक काळजी घ्यायची की आपण जे घुंगरी घातलेत त्याच्यावर आपण ती रॅप करायची नाहीये, नाहीतर ती पुन्हा आपल्याला सोडवता येणार नाही आणि दिसायला पण ते खूप विचित्र दिसेल. तर ती एक काळजी घ्या, जेव्हा आपण घुंगरी घालून शेवटी वायर गुंडाळतो ती वायर ही तारेभोवतीच गुंडाळली गेली पाहिजे. जर ती तारेभोवती नाही गुंडाळली गेली, मोत्याभोवती गुंडाळली गेली तर सगळा गुंता होईल आणि ते दिसायला सुद्धा खूप विचित्र दिसतं. अ आपण जेव्हा नथ नाकामध्ये घालतो तेव्हा अगदी जवळनं चेहरा आपण बघतो कोणाचाही, तेव्हा दिसताना हे छोटे छोटे ज्या आपल्या चुका झालेल्या असतात, फॉल्ट झालेले असतात, तर त्या तिथे दिसून येतात. म्हणून अगदी सावकाशपणे नथ बांधायची, कुठे गडबड घाई करायची नाही किंवा कोणाकोणाशी बोलताना काही बघताना हे काम नाही करू शकत तुम्ही, कारण तिथे जरा जरी चूक झाली, एक वेढा जरी चुकीचा पडला तरी पूर्ण नथ वाया जायची शक्यता असते. त्यामुळे खूप सावकाशीने करा. जर आपला एखादा हे चुकलं तर जाऊ दे, त्याला काय होतंय, आपण तसेच नथ कंटिन्यू करू किंवा तसाच दागिना पुढे संपवू, असं न करता तिथल्या तिथं ती चूक दुरुस्त करा. आत्ता वेळ नसेल तर थांबवा काम, परत पुढे चालू करा.
अशा प्रकारे आपण जवळजवळ तीन वेळा हे लॉरियल्स घातलेत. आता त्याच्यामध्ये आपण हा जो नथीचा कुंदन आहे कमळाचा तो घातलाय. त्या त्याला खूप असे होल असतात आजूबाजूला मध्ये, बरोबर मधल्या होल मधनं आपल्याला ही पास करायची तार. पास केल्यानंतर हे बघा वीस गेजच्या वायरमधनं आपण तो कुंदन पास केलाय आणि जी रॅपिंगची वायर आहे ती त्याच्या वरून वरच्या होलमधनं घालून खालच्या होलमधनं काढायची. नुसतीच तुम्ही वरवर गुंडाळत राहिलात तर ती व्यवस्थित घट्ट बसणार नाही, ती नंतर गोल गोल फिरेल त्या नथीच्या तारेला. तसं न होता आपल्याला फक्त ती फ्रंटला राहिली पाहिजे. अशा पद्धतीने एकदा वरून घालून खालच्या होलमधनं काढायची, तिथं एक राऊंड मारायचा, परत खालून वरच्या बाजूला काढायची, तिथं एक दोन राऊंड मारायचे, परत वरून खालच्या बाजूने काढायची. असं जवळजवळ आपल्याला दोन ते तीन वेळा करायचंय. आणि ते झाल्यावर आपल्या हाताला लागतं की अरे हे घट्ट झालाय हा कुंदन. तो घट्ट झाला झाला नसेल तर अजून एखादा राऊंड मारा आणि थोडं टाईटने घ्या, म्हणजे तो पूर्णपणे नथीला त्या वायरला बसून जाईल. ठीक आहे. आता ह्याच्यात तुम्हाला अजून एक व्हरायटी करता येईल जी मी आता करत नाहीये, कारण क्लायंटचं स्पेसिफिकेशन होतं की मला कमळाच्या कुंदनला काही नकोय, तर तुम्ही तिथं करू शकता. त्याला इथं बाजूने होल्स आहेत, त्याच्यामधून सुद्धा बॉल पिन आणि मोती घालून तुम्ही छानपैकी बाजूने सुद्धा त्याला डेकोरेट करू शकता. यामध्ये डेकोरेट करताना नुसतेच मोती न घालता लाल कलरचे मणी घालू शकता किंवा हिरवा रंग आहे त्याच्यात, हिरव्या रंगाचे क्रिस्टल्स घालू शकता. तर डिपेंड्स ऑन you, तुम्ही किती त्याच्यामध्ये स्वतःचा जीव ओतून स्वतःच्या आयडिया टाकून नथ बनवताय. जितकी छान बनवाल तितकी छान उठून दिसेल. आता परत त्याच्यात आपण या घुंगरू टाकायला सुरुवात केली. मगाच्या सारखंच पाच सहा घुंगरी टाकायच्या, रॅप करायचं, परत पाच सहा घुंगरी टाकायच्या, रॅप करायचं. असं करत करत आपल्याला बरोबर जो वरचा पोर्शन आहे त्याच्या अर्धा पोर्शन इथं भरायचा. अर्धा पोर्शन झाला की आपल्याला जो एक नथीचा छोटूसा कुंदन आपण घेतलाय लाल रंगाचा, त्यालाही होल्स असतात, तर त्याच्या आडवा घ्यायचा तो आणि मधल्या होलमधनं आपल्याला तो पास करायचा आहे. डायरेक्ट वायर रॅपने न करता आपण आधी तो पूर्ण तारेमध्ये ओवून घेऊयात. हे बघा, तो सुद्धा आपल्याला पुढे येईल अशा प्रकारे, जसा आपण आधीचा कुंदन रॅप केला त्याच प्रकारे हा पण आपल्याला करायचा आहे.
आधी नथीच्या कुंदनमधनं वायर वरच्या बाजूला घ्यायची, परत ती त्या होलमधनं मागच्या बाजूला काढायची, परत मागच्या बाजूने वर घ्यायची, असं आपल्याला दोन वेळा करायचं. हे बघा, त्याच्या आसपासच्याच जे काही दोन होल्स आहेत तिथनं आपल्याला ती पास करायची आहे. खूप लांबच्या होल्स मधनं पास करू नका, नाहीतर ती वायर दिसायला चुकीची दिसते. मागून काढून पुढून आपल्याला ती पुढे ओढून घ्यायची आणि मग तो जो नथीचा कुंदन आहे तो एकदम जवळ घुंगरीच्या टेकवून घ्यायचा आहे, कुठेच त्याला गॅप सोडू नका, कारण तुम्ही गॅप सोडली की त्या घुंगरी घरंगळून खाली येणार आणि ती आतमधली तार दिसायला सुरुवात होईल. त्यामुळे इथं घेताना नथ नेहमी जसं सांगते मी तसं खालच्या बाजूने बांधायला यायची. गुरुत्वाकर्षण जे असतं आपलं तर त्याचा उपयोग या ठिकाणी करायचा आणि नथ नेहमी उलटी बांधायला घ्यायची, त्याचं जे पुढचं टोक असतं ते खालच्या बाजूला आलं पाहिजे, जेणेकरून सगळे जे काही मोती आपण घातले आतापर्यंत ते खालच्या बाजूला सेट होतात आणि मग आपल्याला वरती गुंडाळत जायची. तर ह्याच्यामधून सुद्धा आपल्याला एक जो बॉलपिन आहे तो काढायचा आहे खालच्या बाजूने, म्हणजे तो बरोबर तो जो बॉलपिन आहे किंवा बॉलपिनचा जो घुंगरू आपण करणार आहोत तो नथ जेव्हा नाकात घालतो तेव्हा नाकाच्या खालच्या बाजूने तो असा हलत राहतो आणि तो खूप छान दिसतो. तर ते आपल्याला एक करायचं आहे. नथ जेव्हा तुम्ही बनवता ना तेव्हा प्रॅक्टिकल रूपात सुद्धा ती आपण नाकात घालताना कुठे येईल, हा पार्ट नाकाच्या कुठल्या साईडला येईल हा विचार करून तुम्ही बांधायला घ्या, म्हणजे ते प्रॉपर होईल. कधी कधी नथ तुमची इतकी मोठी होते त्याच्या खालचा बाजू की तुम्हाला वर वायर शिल्लकच राहत नाही, असंही होतं. उत्साहाच्या भरात आपण खूप काय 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 त्याच्यात इन्सर्ट करत राहतो आणि तार जी पाच साडेपाच इंचाची आहे ती कमी पडते, तर ती आपण कुठेच नंतर वाढवू शकत नाही. त्यामुळे थोडासा अंदाज घेऊन माप घेऊन मग त्याप्रमाणे आपण नथ बांधायला घ्यायची आहे. तर आता हे बघा, इथे मी एक नथीचा खालचा पार्ट जो आहे तर तिथे आपण कुंदन घातलाय आणि त्या कुंदनला एका बॉलपिन मध्ये रेड कलरचा छोटासा जो मणी असतो सीड बीड तो घातलाय आणि त्याच्यावर आपण एक मोठा मोती घातलाय. तो मोती घालून आपण आतल्या बाजूने त्याला फिरवून बंद केलाय. त्याच्या तो खाली आपल्याला बरोबर नाकाच्या खाली दिसणार आहे. आता ह्याच्या पुढे परत आपल्याला ज्या काही लॉरियल्स आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. लॉरियल्स घेताना नेहमी चांगल्या क्वालिटीच्या घ्या, जेणेकरून त्याच्यापासून डायरेक्ट आपण दागिना बनवू शकतो. अदरवाईज तुम्हाला या सगळ्या बारक्या बारक्या मोत्यांचे लॉरियल्स बनवणं हे खूप वेळखाऊ काम आहे, त्याने वेळ तर जातो, कष्ट वाढतात. तर त्या सगळ्या प्रोसेस टाळण्यापेक्षा घेताना चांगल्या क्वालिटीच्या लॉरियल्स द्या असं सांगायचं, कारण ह्याच्यामध्ये खूप टाइप्स आहेत. तुम्ही मोती पण घ्यायला गेलात तर मी जिथे घेते मोती तिथे तीन प्रकारचे मोती मिळतात. एक शिकण्यासाठी वेगळं असतं मटेरियल, प्रोफेशनली तुम्हाला सेल करण्यासाठी वेगळं असतं, किंवा अजून चांगल्या ब्रँडचं असतं तेही वेगळं असतं.
तर असे तीन प्रकारच्या टाइप्समध्ये आहेत, त्यांचे रेट सुद्धा व्हेरिएशन्स आहेत. मी सामान घेते तर ते रविवार पेठ पुणे इथून घेते. आणि रविवार पेठेत तुम्ही आतमध्ये गेलात, मंडईच्या बाजूने तुम्ही जर सरळ आतमध्ये गेलात तर साबुदाणा वडा आणि बटाटे वडा ह्यांची सगळी दुकानं लागतात. त्या दुकानांच्या बरोबर समोर, किंवा तुम्हाला तिथली मशीद माहिती असेल, फेमस मशीद आहे, त्याच्या एकदम अपोजिट साईडला जी लेन आहे तिथनं सरळ आत जायचं. एक तीन चार दुकानं सोडली की उजव्या बाजूला रामसुख मार्केट आहे, तर तिथे तुम्हाला हे सगळं मटेरियल मिळून जाईल. रामसुख मार्केट पहिला मजला, दीपचंद किंवा कियाना क्रे कियाना क्रिएशन असं नाव आहे दुकानाचं. आणि तुम्हाला हाताने वस्तू घेता येतात, पॅकेट्स पॅकेट्स मध्येच घ्यायचं असं काही बंधन नसतं, हवं तेवढं घेता येतं, खूप छान मटेरियल मिळतं. तर थोडासा प्राइसमध्ये तुम्हाला बाहेर इकडे कंपॅरिझन करून तुम्ही बघा कसं आणि कितपत मिळतं, पण क्वालिटी वाईज नो कॉम्प्रोमाइज, खूप छान क्वालिटी असते. तर मी तिथनंच घेते सामान. अदरवाईज कधी जर नाही मिळाला तर पिंपरी मार्केट गाठावं लागतं. तर ही अशी दोन ठिकाणं आहेत मला. तर हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता आता मी पूर्ण ही नथ कंप्लीट करत आले. शेवटी नेहमीप्रमाणे लोरियल टाकून आपण वायर रॅप केलेली आहे. जेवढी वायर आपल्याला पुढे वीस गेजची हवी आहे तेवढी ठेवून बाकीचा जो आधी हुक केला होता एक आकाराचा तसाच इथे एक आकाराचा करायचा आहे, पण बाहेरच्या बाजूला टर्न करून करायचा आहे. आणि जसं आपण कुयरी बनवतो ना, कुयरीचा जो शेप असतो तर तो शेप आपल्याला ह्या शेवटच्या ह्याला द्यायचा आहे. आणि एक खूप महत्वाची टिप मला इथे द्यायची आहे, जो आपण शेवटचा जो हुक करतो, जो नाकाच्या आतमध्ये जाणार आहे, तर तो अगदी छोटूसा करा, जेणेकरून नाकाला इरिटेट होणार नाही आणि तो जो आतला शेवटचा टोक आहे ते व्यवस्थित दाबा, नाहीतर ते नाकाला इजा करू शकेल. तर अशा प्रकारे आपली ही नथ इथे बांधून तयार झाली आहे. अगदी सोपी आहे बांधायला, फक्त तुम्हाला हाताचा ताण घट्ट हवा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.